जे की काळीमा फासेर आस म्हणजे कृत्य आस एक नराधम ओज तांडे मायरो एक दीपक भोसले नामेरो गुंडा वो आपणे छो बंजारा समाजेर छोरी पर अत्याचार करतानी ऊ रातेन फरार हेगो तो आणि ऊ ओवडी पोलीस स्टेशन हजर हेगो। वतराच कोनी वो छोरीन जको एकदम अन विच्छिन्न होना काट काटन वर कपडा ही करतानी वर फाडतानी वो पर अत्याचार किदोच, घरेम कोणतानी वो पर अत्याचार किदोच। ही एक बंजारा समाजे माहीर म्हणजे अत्यंत आज गंभीर गोष्ट छ। आणि ये पर आपण जको पूरो महाराष्ट्रभर आपण ही गोर सेना वडीती आपण प्रश्न वटाया आणि पूरो महाराष्ट्र जको ही प्रश्न जातानी वो छोरीन न्याय दिया भियाव। देखो, म राजेश राठोड गोर सेनारो जिल्हा अध्यक्ष करतानी म आता तमनेन म केरो छु की ई रामनगर तांडेर छोरी रातेन जना तांडे माईती लोक भरतानी पोलीस स्टेशन घेते जना वो गुंडा रात्री हिम्मत हेगी की वो वताई केरो तो की मी या- यांना बघून घेतो, मी चाकून मारतो, मी हे पोलीस इथले माझ्या खिशामध्ये आहेत, हे प्रशासन माझ्या खिशामध्ये आहेत, यांना मी पैशानं विकत घेऊन टाकतो। अशा पद्धतीची क्रूर भाषा तो त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तो वापरत होतो। कारण हे हे जे भोसले नावाचा व्यक्ती आहे हे त्या गावामध्ये आत- मागील सात आठ वर्षापासून त्या ठिकाणी तो निवासासाठी राहतो। त्या ठिकाणी त्यांचे अवैध धंदे चालतात, ते चोरी करतात, सोन्याची तस्करी करतात, अं, पशु पशु प्राणी वगैरे चोरून चोरी करतात। त्या ठिकाणी त्या बंजारा समाजामध्ये आज कितीतरी वर्षापासून त्या ठिकाणी बंजारा समाज राहतो आणि त्यांची जर आपण पाहिली हाल अपेष्टा तर एका एका शेतकऱ्यांना फक्त चार चार दोन दोन एकर शेती आहे, पण ह्या नराधमाला त्या ठिकाणी पाच सात एकर दहा एकर जमीन यांना कुठून आली ह्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे। त्यांची संपत्ती एवढी कुठून जमा झाली याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ह्या नराधमाला फाशी झाली पाहिजे। कारण हा नराधम पैशाच्या बळावर स- प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला वेठीस धरत आहे। ब- कुठल्याही त्या तांड्यामधल्या व्यक्तींना की माझ्या विरोधामध्ये जर कोणी आवाज उठवला, माझ्या विरोधामध्ये जर कोणी पोलीस स्टेशनमध्ये गेलं तर मी त्यांच्याशी बघून घेईल, माझी गाठ त्यांच्याशी आहे. अशा पद्धतीने तो वावरत आहे। मला पोलीस स्टेशन किंवा प्रशासनाला।